तर गाईस, मै येल गंगताईनी जाळा साम कज की लाकडा मोडाला, लाकडा कासाला, इस्तू पेटाडाला. तर मग आता आपण ना जरा काकू जरा जास्तच ठगणार आहोत आज. आपला व्हिडिओ सही येणार आहे ठगणाना. आणि आपला बाकीना पंटर गँग लाकडा गोळा कर राहिली, देखू शकतास तुम्ही. पंक्या, पंक्या कंगस, पंक्या भाऊ अंग अंग मन खकडी राहिना तो. हे देखा तो अंग काय टूर डाका काय गोळा कर राहिना. तर आपला व्हिडिओ मध्ये देखता राहा तुम्ही. आता बऱ्याच काय अशा गोष्टी निघती ठगा ठुगाण्या, तर कया ठगजा आम्ही ती देखा तुम्ही आता फक्त.
अच्छा, हमको सिखा रिया है।
सगळं जानकारी लेणार आहो, कोण काय आणि कोण काय बनणार किंवा तेसनी लाईफ मध्ये पुढं काय करणार आहोत आपला पंक्या भाऊशी नि दादू भाऊशी. तर तेसनी आज पुरी डिटेल काढणार आहोत. आपला शंकर भाऊ कंग जायला अंधाराम दिखत नाही.
काय रे? ओय, तू म्हण मी भुलाय गेल ना, मग तू तर भुलाय गेल.
ओ शंकर भाऊ, आय जरा क्लेश तापाला होऊन ना.
ए, तू ना काय, ती लगेच शेटी जाईल, मन लाकडात ना.
देखा, प्रत्येक जणची वाला लाकडा नाही येलं.
जुरुकसा लिहून आणि बघ काय अरे लिहून हवं.
ए, जास्त आवाज नाही करा ना.
तर तुम्हाला तापन ना, दाना मिला का ना. काम पुरा लाकडा गोळा कर.
मग तरी सावटा लाकडा लिहून ना, तू आहे.
हो, काय कडावर बी जा बरं का, तंगला जण तंगला कोपरा ना शेवट ना.
खडावर.
जर तुम्ही कडासावर पडेल आहेत ना.
फुकट ताप्यात बरं का, हे फुकट ताप्यात दोन जण.
सांग ना, तंग येईन तो एका दिवस बाटल्या बिटल्या गोळा करायला.
हा.
कमेंट कर दे जा की अंग इलाग तू बाटल्या गोळा करायला.
कमेंट कर दे जा.
याला बरं का मला नाही. हो, कागदा गोळा करूया. चला मग आपली शेगुटी देखू शकतास तुम्ही आता. कवच ना तापी जायला आणि आपल्याकडे दोन एक व्हिडिओ बी बनाडायला जायला. तर आता आपल्याला
मोडी लावणार.
तर मग चला भिडू हो, आपली इस्तो पेटी जायला आणि आपला एक भिडू रेडी. आता मग याला काय तो प्रश्न विचारणार आहो की तुम्ही पुढं वैशनी काय बनणारस पुढं जरा मोठा वादिशनी. तर पंक्या तू सांगू शकतस. थांब थांब, 2 मिनटं थांब, माईक काढले होते कशा रेकॉर्डिंग स्पष्ट स्पष्ट यायला पाहिजे. तर पंक्या भाऊ, तू मोठा वादिशनी काय बनणारस?
काय? मै मोठा वादीन पका ठगणार बारीक पोरे साला. ऐकिले काय ठगीन मै?
काय ठगशी?
आम बारीक होताव तर पुरा टुकार वाग होताव.
हो.
आणि तुम्ही काय आता पोशा पडाडता फिरतास?
नाही, तुला प्रश्न काय सारा?
काय?
तू ना काहीतरी बंधाना स्वप्न वाना मोठा.
अरे, कहना क्या चाहते हो?
मा ना मोठा काही नाही स्वप्न. फक्त डवर होय ना का मला एक शिशी दारू लागेल फक्त एवढा.
हो, शिशी भर दारू पिणार आणि पुरा रातभर पिपटणार. बरोबर आहे ना?
बरोबर.
तर ये ना आन्सर एकदम सही निघणार. शिशी भर दारू पिन आणि रातभर गाव मग बोंबाटा देता फिरीन. तर याला तो सांगला तुम्ही पंक्या डवा.
हा, चालेल.
चालेल. आता आपली दादू भाऊकडे जाणार आहोत. तो कणी कोंदळामला पी बसेल. तर आता ते ना बी दोन तीन काय प्रश्न ऐकले, तो काय बनणार बरं मोठा वादिशनी.
काय मग शंकर बावड्या?
काय?
तू नाव शंकर?
हा.
एवढा कोंदडा मी बसणार.
कोंदडा काय की अठा मस्त शक्य बनी.
ना?
हा.
तो कोपरामच बसस तू. तू जाऊ नाही तो कोपरामच रास.
नाही, आजच बस ना कोपराम.
आजच बसणार?
हा.
नाही सगळाच पुढे जाय बसवास ना?
हा, सगळाच पुढे जाय बस.
मग काम बीम काय चालणार तू ना?
काय नाही, तू कारण कत फिराना.
समझ रहे हो? समझ रहे हो आप?
बस. तुमना घर काहीच कामधंदा नाही?
लावता पण मग कामच नाही करत.
अरे काय तू पंक्या भावशी घर जाय ना, 200 रुपये रोज देस तो, खाय पीस नी. 5 वाजायला सुट्टी.
बोला वारत बी नाही मला.
वारत नाही?
हा.
सकाळ पण वार आहे ना तो जाय.
काय तू. दिवसभर रील बनवता बसा ना.
बस, व्हिडिओ बंदाडस फक्त. हा. मग तुनी बरीच कमाई होई जावं ते साम.
काय नाही, अगो कमाई बिमाई काय नाही होईन.
हो, प्रॅक्टिस चालू बुवा.
प्रॅक्टिस चालू.
मानिगत.
हा.
मानिगत. प्रॅक्टिस चालू ना?
प्रॅक्टिस चालू मानी.
बरा, बरा, बरा. हो, मग तू काय मोठा वदीशनी काय बनणारस का?
माना काय मोठा व्हायचं नाही, एकच स्वप्न.
काय स्वप्न?
फक्त मान लगीन व्हायला पाहिजे.
अरे येडवायल डोकीना, आता लगीन तर सगळासा होता ना.
हा. पण आजकाल मग पोशे भेटी नाही राहत ना, कोणा कायचं लगीन होत नाही ना.
हो.
दया, कुछ ना कुछ तो गड़बड़ जरूर है।
तुना दुःख मै समजू शकतो.
हा.
पण काय आपला ऑडियन्सला दोन शब्द की म्हणजे काहीतरी करीन मग यशा पुढं.
काय नाही, मग दोन पोऱ्या.
गाईस, हे ना आन्सर एकदम मस्त. हो, मोठा वादणार, लगीन करणार आणि दोन पोऱ्या पैदा करणार आणि ते साला कामला दौडीन पण हो, कामला जावं नाही. तर अशा काही आजनी बातम्या सामा ऐकायला येलं तुम्हाला, तर सकाळ पाणीना वातावरण बराच राहणार. तर कट काही गारा पडती तर कट काही डायरेक्ट ढेकळाचं नुकसान होणार. आमने मग बी आमना पाणी दोन पट्टे खेत टाकी दिलं. तर आता त्या कणी पाणी बिनी उना ना, तर डायरेक्ट फुटी जाते त्या ढेकळा. तर आता मै जाऊ, पण त्या ढेकळा डापी येवतो. मग भेटू आपी पुढली बातम्या साप. चाला.